सांगोला शहरातील विविध विकास कामांसाठी आणि लोणार, मातंग, रामोशी, चर्मकार, हटकर, शिंपी, महर्षी वाल्मिकी, कोळी, नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे, व्यापारी संकुलन बांधणे, मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे अशा 14 विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या 5 वर्षात सुमारे 5,000 कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात आगळीवेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी देखील आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यासाठी उपलब्ध करून दिला आहे.